आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. खून, चोरी, लुटमारी, दरोडे असे एकूण 33 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुंडास कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेनं फिल्मी स्टाईलनं अटक केली आहे. गणेश रतन नवले, राहणार नागोबावाडी, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असं आरोपीचं नाव आहे. जानेवारी 2025मध्ये नवले यानं नागोबावाडी ओढ्याजवळ संतोष नाईकवाडे याला ओढ्यात ढकलून खून केल्याची कबुली दिली. तेव्हापासून तो फरार होता. जिल्ह्यातील गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपीचा तातडीने शोध घ्यावा असे आदेश कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या गोपनीय खबऱ्याकडून माहिती मिळाली की खुनासह गंभीर गुन्ह्यातील आरोपी गणेश नवले हा नागोबावाडी पेठवडगाव येथील घरात येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी साध्या वेशात पहारा करून नागोबावाडी येथील घरात छापा टाकून त्याला अटक केली आहे. सदरची कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप पाटील, शिवानंद मठपती, वसंत पिंगळे, प्रकाश पाटील, अमित गर्जे, अरविंद पाटील, संजय पडवळ, वैभव पाटील, सोमराज पाटील, कृष्णा पिंगळे यांनी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.